आता त्या सेवा लोकांना एंड टू एंड डिजिटली मिळाल्या पाहिजे असा आपला प्रयत्न करतोय. कधी कधी एखादी गोष्ट ही सोपी असते, पण ती सोपी आहे ही समजायला आपल्याला वेळ लागतो. आम्ही अकराशे सेवा या ऑनलाईन केल्या आणि आता या अकराशे सेवा डिजिटली द्यायचा आमचा प्रयत्न आहे. डिजिटली द्यायचा म्हणजे अकराशे सेवा आणि योजनांकरता कुठल्याही व्यक्तीला शासनाच्या कार्यालयातच जायची आवश्यकता पडणार नाही. तो त्या सेवा आपल्या घरी बसून घेऊ शकेल, अगदी व्हॉट्सॲपवर देखील त्या सेवा घेऊ शकेल, पैसे देखील व्हॉट्सॲपवर भरू शकेल. अशा प्रकारची व्यवस्था आम्ही करतो आहोत. आणि व्यवस्था करताना आमच्या लक्षात आलं, केवळ चौवेचाळीस योजना आणि सेवा अशा आहेत, चौवेचाळीस, की ज्याच्याकरता नव्वद टक्के लोक अप्लाय करतात. म्हणजे जर या चौवेचाळीस सेवा आणि योजनांची व्यवस्था आपण नीट केली आणि कमीत कमी वेळामध्ये या चौवेचाळीस सेवा आणि योजना दिल्या तर शासनाकडे येणारे नव्वद टक्के लोक हे शासनाचा जय जयकार करून जातील. आणि म्हणून पुढच्या तीन महिन्यांमध्ये या चौवेचाळीस सेवांवर आता आम्ही लक्ष केंद्रित केलं आहे. पुढच्या तीन महिन्यामध्ये या चौवेचाळीस ज्या सेवा आहेत या सगळ्या सेवा या ठिकाणी डिजिटल असतील, त्या ऑनलाईन असतील, त्या व्हॉट्सॲपवर असतील आणि त्या सेवा सेवा हमी कायद्याच्या अंतर्गत असतील.